शांती मोर्चा. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली हजारो संगमनेरकरांची उपस्थिती. संगमनेर शहरात आज आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली शांती मोर्चा संगमनेर भव्य दिव्य उत्साहात पार पडला. या मोर्चामध्ये हजारो संगमनेरकरांनी सहभाग नोंदवत शांतता, ऐक्य आणि बंधुभावाचा संदेश दिला. मोर्चाची सुरुवात शहरातील प्रमुख मार्गावरून करण्यात आली. विविध समाज घटक, शेतकरी, व्यापारी, महिला, युवक व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. हातात फलक, घोषवाक्ये आणि शांततेचे संदेश घेऊन नागरिकांनी हा मोर्चा शांततेत पार पाडला. सभेच्या माध्यमातून आमदार बाळासाहेब थोरात यांनी सामाजिक ऐक्याचे महत्त्व अधोरेखित करत नागरिकांना एकत्र राहण्याचे आवाहन केले. संगमनेर शहराने दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता या मोर्चाला ऐतिहासिक स्वरूप लाभले. शांती मोर्चा संगमनेरमुळे शहरात सामाजिक सौहार्द, एकात्मता आणि सकारात्मकतेचा दृढ संदेश पोहोचला असून नागरिकांच्या या उपस्थितीने संगमनेरच्या इतिहासात एक नवीन पान जोडले गेले आहे. D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.